आज आपल्याबरोबर विद्यमान आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई शिंदे आपल्याबरोबर इथं उपलब्ध आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ताई, कोरेगावमध्ये जे विक्रमी मतदान जे झालेले आहे आता महेश शिंदे साहेबांना, तर तुम्ही त्या जबाबदारी वाढलेली आहे तुमची, तर त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
आमदार महेश शिंदे हे आमदार झाल्यापासून पहिल्या दिवसापासून बरीच संकटं पहिली 2-2.5 वर्ष होती. पहिल्यांदी जागतिक संकट कोरोनाचं होतं, त्यांच्यात त्रिशंकू सरकार होतं. पण मला वाटते अग्निपरीक्षा चा कालावधी असा तो म्हणता येईल. पण आमदार साहेबांनी तेव्हा हे मतदारसंघ ही आपली जबाबदारी, आपलं कुटुंब आहे आणि त्या भावनेनी त्यांनी जेव्हा लक्षात आलं की शासकीय यंत्रणा तोकडी पडतीये आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये पण जागा नाही आणि अशी वेळ आली होती की आता रस्त्यावर लोक मृत्युमुखी पडतात की काय उपचाराविना, तेव्हा परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजींचा आशीर्वाद घेऊन स्वतः स्वखर्चाने कोविड हॉस्पिटल हे साहेबांनी उभे केले आणि नुसते उभे केले नाहीत तर डॉक्टर नर्सची यंत्रणा आणून स्वतः आमदार साहेब, त्यांच्या मोठ्या भगिनी डॉक्टर अरुणा बर्गे आणि मी स्वतः आम्ही त्यात काम करत होतो आणि त्यामुळे रुग्णांना एक मोठा आधार मिळाला, एक घरच्यासारखं वातावरण होतं आणि ती भीती निघून गेली की रोज आपलेच आमदार आपल्याला दिसत आहेत तर निश्चितपणे आपण या संकटातून बाहेर पडू. हा जो मनोधैर्य रुग्णांचं वाढलं आणि त्यामुळे मला वाटते आमच्या हॉस्पिटललाही रुग्ण बरे होण्याची जी टक्केवारी होती ती पण जास्त होती. कारण कोरोनामध्ये जो खचला तो गेला, पण जो धीरानं राहिला, ज्याचा आत्मविश्वास टिकून राहिला, ते सगळे कोरोनामध्ये त्यातून बाहेर पडले.
कोरेगावकरांना पुन्हा एकदा महेश शिंदेच्या मंत्रिपद मिळाल्यामुळं जल्लोष करण्याची संधी मिळेल का?
आता हे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठांचा निर्णय असतो, पण संधी मिळाली तर त्या संधीचा निश्चितपणे जबाबदारीनं ते काम करतील आणि त्या संधीचं सोनं करतील अशी मला खात्री वाटते. जी जबाबदारी दिली जाईल ती पूर्ण ताकदीनं ते पार पडतील.
राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण व्हावेत?
आता सगळेच फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, तर सर्वच ताकदीचे आहेत. हा आता वरिष्ठ पातळीचा निर्णय, आपण काही बोलू शकत नाहीत. पण एकनाथजी शिंदे साहेब पण खूप लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि त्याच्या आधी 5 वर्ष आपण जर बघितलं तर फडणवीस साहेबांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं हा महाराष्ट्राचा कारभार केलेला होता.
या होत्या प्रियाताई शिंदे. यांनी खूप मनमोकळेपणानं चर्चा केली, जे काही प्रश्न होते त्यांची उत्तरं दिलीत.